भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांनी धमकी दिल्याचा आरोप अर्जुन लोणारे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरचे भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी धमकी दिल्याचा आरोप एका व्यक्तीनं केलाय. आमदार पिंपळे आणि या व्यक्तीमधील मोबाईल संवादाची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. मूर्तिजापूर शहरातील एका व्हॉट्सअप ग्रुपवरील चॅटिंगवरून हा वाद झाल्याचं बोललं जात आहे. अर्जुन लोणारे असं या व्यक्तीचं नाव असून तो वारकरी असल्याचं बोललं जात आहे. लोणारे यांनी मोदींच्या कार्यकर्त्यांबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरल्यानेच त्याला फोनवर जाब विचारल्याचं आमदार पिंपळेंनी माझाशी बोलताना सांगितलंय. तर शहरातील रस्त्याच्या बांधकामात भ्रष्टाचारवरून जाब विचारल्यानेच आमदार पिंपळेंनी मारण्याची धमकी दिल्याचा आरोप या व्यक्तीनं केलाय. पोलिसांच्या माध्यमातून आपल्यावर माफी मागण्यासाठी दबाव टाकला गेल्याचा आरोप त्यांनी केलाय. मात्र काहीही झालं तरी आपण माफी मागणार नसल्याचं लोणारे यांनी स्पष्ट केलंय.
हा बोला.
तू वारकरी भक्त आहे, मल म्हणजे गु खाऊन राहिले म्हणतो मोदीचा, आणि तू काय राहुल गांधीचा फोन लागला का?
मी कोणाचं नाव घेतलं नाही भाऊ.
नाही, पण तू आता जर हे पाय, तुला मी आता इंटिमेशन देऊन राहिलोय, तू चांगला वारकरी आहे, गैरमाज भक्त म्हणून मी तुला हाय नाही करून राहिलो.
हम्म हम्म
तू मल म्हणजे आम्हाला काय तू गु खाना समजून राहिला काय?
मी कोणाचं नाव घेतलं नाही भाऊ.
हा, नाव नाही घेतलं म्हणजे कोणाचं नाव घेऊन राहिला तू? मोदी भक्त म्हणजे कोण आहे रे? मोदी भक्त, हा मोदी भक्त म्हणजे कोण आहे?
हा मोदी भाऊ, मोदी जे ज्याला जो असेल त्याला लागन.
नाही नाही, मोदी भक्त तू काय राहुल गांधीचा भक्त नाही, तुला काय वारकरी आहे ना?
हा जो असेल जो जो असेल त्याला लागन.
तू मल शब्द तू तू मल मल काय लिहिलं तू लिहिलं, बाकी अंधभक्त हे लिहिलं.
मी भाऊ भाऊ तुमचं नाव भाऊ मी तुमचं नाव घेतलेलं नाही आहे.
मल म्हणजे गु खाऊन राहिलो का आम्ही? बरं तू थांब आता, तुला आखरीला सांगून राहिलो मी की तू असं वाईट लिहू नको, तू गैर भक्त आहे म्हणून मी तुला वारंवार सांगून राहिलो तुला.
हा मी वाईट लिहून आलो. मी तुमचं नाव घेतलेलं नाही भाऊ.
तू गु काय पाय, मल म्हणजे गु, आणि तू काय राहुल गांधी खाऊन राहिला का मग? हे मोदी खाऊन राहिला, तू राहुल गांधी खाऊन राहिला गु?
मी कोणाचं नाव घेतलेलं नाही, तुमचं नाव घेतलं मी. दादा भाऊ तुमचं नाव घेतलं मी.
राहुल हे पाय, बरं ठीक आहे ना, तुले आखरी तुले आखरी इंटिमेशन आहे. आता जर फक्त तू लिहिली ते मल तू काढू नको फक्त, तू तो मल शब्द तू काढू नको, मग तू पाय फक्त आता.
मी तुमचं नाव घेऊन आलो मी. मी तुमचं नाव घेऊन आलो मी.
नाही तू मल शब्द काढू नको तू फक्त आता.
तर तुमचा शब्द काढून आलो ना मी.
हा
तुम्हाला काही बोलून आलो मी.
नाही, तू मल शब्द आहे तुला ना तो फक्त तू आता मल शब्द काढू नको तेवढा, मग तू पाय.
अरे बाबा तुम्हाला काही बोललो नाही मी. तुम्हाला तुमचं नाव तरी येत नाही बोला मग
तो तो मल शब्द लिहिला ना मोदी भक्त आम्ही, मी मोदी भक्त आहो, मग मी काय गु खाऊन आलो काय?
जो मी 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 बोलला मी मोदी म्हटलं.
हा नाही, तो म्हटलं ना जो मोदी भक्त आहे तो मी मोदी भक्त आहो, मी मोदी भक्त आहो म्हणजे मग मी गु खाऊन राहिलो काय? तू राहुल गांधी खाऊन राहिला का मग?
तुम्ही तुम्ही कशा लावून घेता? तुम्ही कशा लावून घेता मला?
मी सांगून राहिलो मी मोदी भक्त आहो. तो हा गु लिहिलं ना तू ते काढता का तू आता मार खाता आता एवढं सांग, बाकी काहीच नाही आता.
हा माझं म्हणणं कसं होतं, तुमचं नाव घेतलेलं नाही होतं पहिले गोष्ट.
तुला हे पाय, तुला माणुसकीला सांगून राहिलो, तू नाही काय गजानन माझा भक्त आहे, शिवराचे कामं करू नको, तुला कोण्या पक्षात घेणं देणं नाही आहे काय.
हा मला कोणा पक्षी पहिले स्पष्ट.
आणि तू जर आम्हाला गु खाणार बनणार असेल ना तर तोंडात नाही घालूनच नावाचा आमदारच नाही, तुला सांगतो मग आता.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे हरकत ठीक आहे.
हा कुठे आहे तू?
हा अकोल्याला सध्या.
कुठे आहे तू? अकोल्याला आहे ना, मूर्त्या बोलले तू आता.
हा ठीक आहे.
नाव तुमचं?
अर्जुन शंकरराव लोणारे.
अच्छा. अ, काय नेमकं अ, झालं तुम्ही जे अ, कालचा जो प्रकार झाला होता ग्रुपवर व्हॉट्सअपच्या याच्यावर? अ,
काल लोकमत ग्रुपवर ते एक मेसेज आला होता, त्या मेसेजवर मी कमेंट केली. कमेंट केल्यानंतर त्या कमेंट केल्यानंतर त्या विषयावरती मी विषय असा छळला की मूर्तीच्यावर मेन रोडचा विषय टाकला व दहा ह्या मूर्तीच्या विषय म्हणजे असा ठरला छळला की रोडचे उद्घाटन व्हायच्या आधीच ह्या रोडचे दहा वेळ मलमपट्टी करायचे काम पडले. हा भ्रष्टाचार नाही का? हा विषय धरला होता मी. तर ह्या विषयावर ते आमदार साहेब चिडले.
हं. कोणते आमदार साहेब?
आम हरिभाऊ पिंपळे, हरिभाऊ पिं पिंपळे यांचा फोन आला की बा तू अशी कमेंट का करतो, तू मोदी भक्त का लिहितो आणि मोदी भक्त आहे, महिला खायचा विषय कसा का काढला तो, असं उलट्यासारखे माझ्यासोबत बोलले.
हां. बरं.
मला मारायची धमकी दिली सोबत. असा असा प्रकार घडला. मग मला म्हणे कुठे आहे, मी म्हटलं अकोल्याला आहे. तू ये मुली मूर्ती बोलला, मग पाऊस दाखवतो म्हणलं काय तो. नंतर सहा वाजता मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आले. ठाणेदारांनी बोलावले. ठाणेदारांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलावल्यानंतर तिथेचा काही बी जे पीचे कार्यकर्ता आठ दहा ठाणेदारासोबत होते. तर ठाणेदार साहेबांना मला बाजूला बसवलं आणि नंतर मग मला ठाणेदारांनी येऊन सांगितलं की बाबा तुम्ही ह्या लोकांची माफी मागा, मी काही तक्रार दाखल करत नाही. माझं म्हणणं हे आलं की तुम्ही तक्रार दाखल करा, मी याची माफी मागत नाही, कारण मी जे लिहिलेलं आहे खोटं काहीच नाही आहे. जे सत्य परिस्थिती आहे ते सत्य परिस्थिती मांडली मी, त्यातला खोटा प्रकार काहीच नाही आहे. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे गुन्हे दाखल करू शकता, आतमध्ये करायचं आतमध्ये करू शकता, पण मी ह्या लोकांची माफी मागणार नाही. मी माझ्या मतात ठाम लागलो. मग एक दीड तासानंतर ठाणेदार साहेबांनी त्यांना घरी पाठवलं आणि मला घरी पाठवलं, गुन्हे दाखल केले नाही. तर महत्त्वाचा विषय ते असा आहे ते की जे मी कॉमेंट केलेली आहे लोकमत ग्रुपवर ते ते चुकीचे नाही आहे, कारण की जो विषय टाकलेला आहे तो सत्य परिस्थिती आहे आणि सत्य परिस्थिती मांडाले हे लोकशाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाहीचे हे प्र प्रावधान दिलेलं आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये आपण कुणी जर चुकीचे काम करत असाल, भ्रष्टाचाराचा जर विषय असेल तर त्यातने खुलेआम तुम्ही टाकू शकता, त्याला कोणीही रोखू शकत नाही. कारण की आपण कोणाविषयी पर्सनल आपण कोणाविषयी आपण तक्रार केलेली आहे, कोणाविषयी आपण कोणा नावसुद्धा टाकलेलं नाही आहे, पण तरी हे मला मारण्याची धमकी दिलेली आहे आमदार साहेबांनी.
दीपक अग्रवाल यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे लोकमत. या लोकमत ग्रुपवर आजच्या तीन दिवस पहिले अर्जुन लोणारे हा एक वारकरी संप्रदायाचा आहे. पंढरपूरची वारी, गुरुवारची गजानन महाराजची वारी, यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आणि यांच्यावर प्रेम करणारे हे अंधभक्त आहेत आणि हे महिला खाऊन राहुल गांधीची चुकीची बदनामी करून राहिले असं एक पोस्ट टाकली होती. मी त्याला फोन केला, की तुले अंधभक्त लिही, हे लिही, पण तुले महिला कोणाला चारण्याचा अधिकार नाही. कारण याच्याही पहिले एक त्यांनी पोस्ट टाकली होती मोदीजींची, त्यांनी मोदीजींची दाढी, मुस्लिम टोपी आणि त्याबद्दल थोडंसं अक्षर लिहिलं. मी त्यावेळेस त्याला फोन केला होता, त्यावेळेस त्यांनी लगेच पोस्ट काढून टाकली. यावेळेस मी त्याला फोन केला की हे पोस्ट तू लगेच काढ, महिला हा शब्द काढून टाक, कारण मी मोदी भक्त आहो, मी मोदीजींचा भक्त आहो, तू मला काय चारतं का? त्यांनी सांगितलं मी नाव नाही लिहिलं. नाव नाही लिहिलं म्हणजे हजारो लाखो करोडो आज मोदीजींचे भक्त आहेत, मोदीजीवर प्रेम करणारे आहे, म्हणून मोदीजी आज तिसऱ्यांदा प्रधान पंतप्रधान झाले. आणि हा कोण्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही, राजकीय पक्षाचा पदाधिकारी असला एकामेकावर आग पाकळ केली चालते, पण हा एक वारकरी आहे आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची एक परंपरा आहे, एक प्रतिष्ठा आहे, एक नाव लौकिक आहे. अशा वारकरी संप्रदायाच्या व्यक्तीनं अशा पद्धतीचा महिला शब्द हा लोकांना चारणं हे काही योग्य नाही. मी त्याला सांगितलं हे तू लगेच डिलीट कर, त्यांनी केलं नाही. मला असं वाटतं युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी कंप्लेंट केली आहे. कुणाले महिला खाऊ घालण्याची हे असे शब्द लिहिणं हे शोभत नाही दिले. शेवटी एक मर्यादा आहे आणि मर्यादेत सगळ्यांना राहिलं पाहिजे. जर मर्यादा राहिलं तर आम्हाला मर्यादा ओलांडण्याची वेळ येईल. म्हणून माझी विनंती आहे की अशा शब्दाचा प्रयोग त्यांनी केला नाही पाहिजे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.